नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरद पवार यांना सुप्रिया सुळे ह्या मुख्यमंत्री झालेल्या पाहायच्यात. लालू प्रसाद यादव यांना देखील आपल्या मुलांना मुख्यमंत्री करायचं आहे. उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं एकच लक्ष आहे आणि ते म्हणजे आपला मुलगा आदित्य हा राजकारणात तर सेट झाला आहे, आता त्याला मुख्यमंत्री करायचं आहे. ममता बॅनर्जी जे आहेत त्या विद्यमान मुख्यमंत्री आहेत आणि पश्चिम बंगालची सत्ता आपल्या हातात कायम राहावी यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. एम के स्टॅलिन यांना पुन्हा सत्तेत यायचं आहे. केजरीवाल जे आहेत ते स्वतःचं दुकान जोरात चालावं यासाठी प्रयत्नशील आहेत. म्हणजेच या इंडिया आघाडीमधील जे काही घटक पक्षाचे प्रमुख चेहरे आहेत त्या प्रमुख चेहऱ्यांच्या मागे जे सत्य दडलेलं आहे ते म्हणजे त्यांना आपली लेकरं बाळं किंवा स्वतः सेटल व्हायचे आणि राजकारणाच्या माध्यमातून अब्जावधी रुपये छापायचे. दुसरीकडं भारतीय जनता पक्ष मात्र गरिबांचं कल्याण, गरिबांची सेवा करण्याच्या हेतूनं देशाची सत्ता पुन्हा तिसऱ्यांदा ताब्यात देण्याची मागणी करतोय, अशी टीका करत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Amit shah यांनी शरद पवारांसहित इंडिया आघाडीमधील सगळ्याच घटक पक्षाच्या प्रमुखांचा बुरखा टाराटारा फाडला. आता Amit shah हे जे काही बोलले ती वस्तुस्थिती देखील आहे, खरं देखील आहे. भारतीय जनता पक्षाच्या दोन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनामध्ये दिल्लीत Amit shah यांनी इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येकजण आपल्या आपल्या मुलाला, मुलीला किंवा स्वतःला सेटल करण्यासाठी म्हणून प्रयत्नशील आहे आणि त्यासाठी हे सगळे असंतुष्ट लोक हे मोदींच्या विरोधात किंवा एन डी एच्या विरोधात एकत्र आले आहेत. मात्र स्वतःच्या स्वार्थापुढं, स्वतःच्या स्वकल्याणापुढं त्यांना गरिबांचं किंवा जे मागास जाती आहेत, मागास समाज आहे, दीन दलित दुबळे वंचित आहेत, त्यांच्यासाठी काहीही करायचं नाही, अशी टीका Amit shah यांनी केली. Amit shah यांनी एक राजकीय विरोधक म्हणून जरी ही टीका केलेली असली तरी देखील त्यांनी काही गोष्टी या अत्यंत स्पष्टपणे सांगितल्यामुळं उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा लालू यादव असतील किंवा ममता बॅनर्जी असतील, यांचा चेहरा त्यांनी किंवा यांचा बुरखा त्यांनी टाराटारा फाडलाय. शरद पवार यांची तर सुप्त इच्छा आहे, म्हणजे दोन हजार किंवा एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वाधिक जागा विधानसभेच्या निवडून आल्या होत्या तेव्हा देखील पवारांनी अजित पवार यांना मुख्यमंत्री करण्याऐवजी किंवा राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करण्याऐवजी विलासराव देशमुख यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घालत काँग्रेसला तो बहुमान दिला. आणि तेव्हापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत पवारांनी स्वतःच्या पुतण्याच्या बाजूनं कधीच कौल दिला नाही. त्याचं कारण हे अजित पवारांनाही माहिती आणि इतर राजकारण्यांना देखील माहिती, फक्त Amit shah यांनी ते जनतेसमोर उघडपणे मांडलंय. दुसरीकडं दोन बोक्यांच्या भांडणात म्हणा किंवा अचानक धनलाभ झाल्यासारखं म्हणा, उद्धव ठाकरे यांच्या पदरात राज्याचं मुख्यमंत्रीपद पडलं. पण दुर्दैव असं आडवं आलं की ते मुख्यमंत्री झाले आणि जगात कोरोनाची साथ आली. त्यामुळं अगोदरच घरी बसूनच म्हणजेच मातोश्रीवर बसूनच पक्षाचा कारभार हाकणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आणखी एक कारण झालं आणि त्यांनी घरी बसूनच सगळा कारभार हाकला. त्यामुळं अडीच वर्षानंतर त्यांच्याच पक्षात मोठी बंडाळी झाली आणि एकनाथ शिंदे हे शिवसेना घेऊनच बाहेर पडले. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना देखील त्यांना त्यांच्या मुलाच्या भविष्याची चिंता होती आणि म्हणून बाप मुख्यमंत्री असताना त्याच मंत्रिमंडळात पोराला मंत्री करण्यात आलं. म्हणजेच पोराला राजकारणामध्ये सेट करण्याचा उद्धव ठाकरेंचा तो पहिला प्रयत्न होता. आता बिहारमध्ये लालू प्रसाद यादव किंवा नितीश कुमार यांची आलटून पालटून सत्ता असते. मात्र नितीश कुमार यांनी भाजपशी साथ घेतल्यानंतर किंवा भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या मुलांनी थयथयाट करायला सुरुवात केली. लालूंचं आता वय झालेलं आहे, त्यांच्या पाठीमागच्या कोर्ट कचेऱ्या बघता ते पुन्हा राजकारणात सक्रिय होतील याची शक्यता नाही आहे आणि म्हणून त्यांना तेजस्वी यादव या त्यांच्या मुलाला सेट करायचंय. तो उपमुख्यमंत्री तर मागच्या गव्हर्नमेंटमध्ये होताच, आता त्याला मुख्यमंत्री करायचं. म्हणजे प्रत्येक जणाचा जो हेतू आहे ना, तो हेतूच सदोष आहे. यांना लोकांशी देणं घेणं नाहीये, लोकांच्या अडचणी सोडवायच्या नाहीयेत, विकास करायचा नाहीये, देश हा इतर देशांच्या तुलनेत आघाडीवर असला पाहिजे हे यांना नकोय. यांना सरळ सरळ स्वतःच्या घरामध्ये एक एक राज्य किंवा स्वतःच्या ताब्यामध्ये एक एक राज्य हवं. आणि सन्माननीय राहुल गांधी जे न्याय यात्रा काढत फिरतायत, त्या राहुल गांधी यांना तर नेमकं करायचंय काय हे अद्यापही त्यांना समजलेलं नसावं बहुतेक. त्यामुळं ते ज्या ज्या भागातून यात्रा काढतायत त्या त्या भागातले दिग्गज काँग्रेस नेते हे भाजपशी हातमिळवणी करतायत किंवा भाजपमध्ये प्रवेश करतायत. एकूणच काय तर इंडिया आघाडीमध्ये चेहरे मोठे आहेत, अनुभवी आहेत, त्यांनी अनेक वर्ष राजकारणामध्ये सत्तेत राहून काम केलेले, पण ते जनतेसाठी न करता आपल्या कुटुंब कबिल्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य घातलंय. आणि दुसरीकडं भारतीय जनता पक्ष किंवा एन डी ए सारखे लोक आहेत जे आज तरी सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं ते कुठल्याही घराण्यातून आलेले नाहीत, त्यांना मोठा राजकीय वारसा नाही आहे आणि एका सर्वसामान्य माणसाला मुख्यमंत्री पदापासून ते पंतप्रधान पदापर्यंत पोचवणारी भाजप आहे. त्यामुळं भाजपबाबत दहा वर्षाच्या सत्तेनंतरही अँटी इन्कम्बन्सीच्या ऐवजी लोकांमध्ये अजूनही पॉझिटिव्ह विश्वास आहे आणि त्यामुळंच भाजप किंवा भाजपचे जे नेते आहेत हे विरोधकांची जी काही लूप होल्स आहेत, विरोधक कुठं वीक आहेत हे जनतेला पटवून देण्यासाठी पुढे आलेले आहेत. आणि त्यातूनच Amit shah यांच्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्यानं किंवा भाजपमधील कोर लीडरनं, मास लीडरनं अशा पद्धतीनं प्रत्येकाचे नाव घेऊन आजपर्यंत कधीच टीका केलेली नव्हती. वास्तविक पाहता Amit shah, Narendra Modi आणि शरद पवार यांचे सौहार्दपूर्ण संबंध संपूर्ण देशाला माहिती आहेत, पण तरी देखील Amit shah यांनी थेटपणे पवारांचं नाव घेऊन, उद्धव ठाकरेंचं नाव घेऊन, लालू प्रसाद यादव यांचं नाव घेऊन किंवा मुलायमसिंग यादव यांचं नाव घेऊन अथवा ममता बॅनर्जी यांचं नाव घेऊन त्यांचा हेतू लोकांसमोर उघड केला आहे. आता तो हेतू लपून राहिलेला नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर का प्रत्येक प्रादेशिक पक्षाचा नेता हा आपल्यापुरतं जर का बघणार असेल तर इंडिया आघाडी ही भाजप किंवा एन डी ए समोर किती मोठं आव्हान उभं करू शकेल याबाबत आज तरी शंकेचं वातावरण दिसून येत आहे. निश्चितपणे लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर आणखीही काही घडामोडी घडतील, त्यावर आपलं लक्ष असणारच आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओज आवडत असल्यास लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका.